छत्रपती संभाजीनगर शहरात व जिल्ह्यात आर टी ई अंतर्गत प्रवेश मिळालेल्या काही शाळांनी विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला असून यामधील फुलंब्री तालुक्यातील आदर्श शाळेने तर शाळा बंद केल्याने पालकांना सांगितले आहे. शहरातील शाळेबाबतही असेच प्रकार होत असून आज आर टी ई पालक संघाच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. या निदर्शने यांची दखल घेऊन शिक्षणाधिकारी यांनी तात्काळ संबंधित शाळांना नोटीस देऊन त्यांच्या चौकशीसाठी एक समिती स्थापन केली असून समितीने दोन दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेशही त्यांनी दिले. जर यामध्ये शाळा दोषी आढळली तर शाळेवर कारवाई करण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळेस पालक व आंदोलनकर्ते यांना दिले. यावेळेस आंदोलनामध्ये पालकांबरोबर विद्यार्थीही सहभागी झाले होते.
आर टी I act दोन हजार नऊनुसार कोणत्याही प्रकारचं शैक्षणिक शुल्क घेता येत नाही. हॅप इंटरनॅशनल जी स्कूल आहे सिडको एन फाईव्हची, ती प्रशासनाकडून शाळा शाळेतल्या पालकाकडून तीन हजारापासून आठ हजार रुपये सक्तीने वसूल करतात. यांनी जी मूळ शाळा होती सिडको एन फाईव्हमधून त्यांनी चिकलठाणा या ठिकाणी स्थलांतरित केली. स्थलांतरित केल्यानंतर आर टी मधल्या पालकांच्या मुलांना जर त्या ठिकाणी शिकायचं असेल आमच्या पाल्यांना तर ते पंचेचाळीस हजार ते पंच्याहत्तर हजार रुपये मागतात. आर टी ॲक्टमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मोफत आणि सक्तीचं शिक्षण आहे, परंतु कुठेतरी या हॅप इंटरनॅशनल प्रशासनाला शिक्षणाधिकारी आणि तत्सम उच्च अधिकारी पाठीमागे घालत आहेत. त्यांच्या त्यांच्या जे प्रश्न आहेत आमच्या पाल विद्या गोरगरीब विद्यार्थ्यांचे, त्या प्रश्नाकडे शिक्षणाधिकाऱ्यांचं कळत न कळत किंबहुना आम्ही असं म्हणू जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. अशाच प्रकारचं जर शिक्षणाधिकारी देखील आमच्या प्रश्नाकडं, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणार असेल तर याच ठिकाणी आम्ही आमच्या मुलाबाळासहित आमरण उपोषणाला बसूत आणि प्रतिशाळा आम्ही इथं चालूत, कारण ह्या प्रशासनाला मान्यता शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक यांची आहे. त्याच्यामुळे या शाळेची चौकशी करायची का या शाळेतल्या गोरगरिबांचं मुलांचं दुसऱ्या शाळेत समायोजन करायचं का या शाळेतल्या मुलांना चिकलठाण्याच्या शाळेमध्ये पाठवायचं, हे सर्व अधिकार शिक्षण अधिकारी खा शिक्षणाधिकारी चव्हाण मॅडम यांच्या अखत्यारीत आहेत. आम्ही त्यांच्या बाबतीत अत्यंत सकारात्मक आहोत, त्यांनी वारंवार सहकार्य केलेलं आहे, पण यावेळेस मात्र कुठेतरी भेदभावाची वागणूक आमच्या विद्यार्थ्यांना मिळत आहे.
शिक्षणाधिकाऱ्यांशी याबाबत आपले काही चर्चा झाली का?
शिक्षण अधिकाऱ्यांना संबंधित शाळेचे पालक आतापर्यंत तीन वेळेस भेटले, त्यांनी रीतसर पत्र दिले. शाळेने शिक्षणाधिकारी मॅडमनी कागदपत्री कारवाई केली की या मुलांना घ्यावं. आज वास्तव असं आहे की सिडको एन फाईव्हच्या शाळेमध्ये आर टी ईमध्ये शिकणारे फक्त पंचवीस विद्यार्थी आहेत, बाकीचे सगळे श्रीमंताचे मुलं चिकलठाण्याच्या शाळेत गेलेले आहेत. तिकडे त्यांनी पंचेचाळीस हजार, पंच्याहत्तर हजार, सत्तर हजार, लाख लाख रुपये फीस भरली. अहो, आम्ही शासनाच्या नियमानुसार आलेलो आहोत. भारतीय राज्य घटनेने हा अधिकार दिलेला आहे. संसदेने हा दोन हजार नऊचा ॲक्ट मनमोहन सिंगच्या काळात पास केलेला आहे. त्या ॲक्टनुसार गोरगरिबांचे मुलं इथं शिकायला जातात आणि ह्या प्रशासन आम्हाला हाकलून देतं, आमच्या मुलांचा अपमान करतं. तिथलचे पंखे बंद आहेत, तिथलचे संडास बाथरूम बंद आहेत, तिथलचे शिक्षक मुलं अप्रशिक्षित शिक्षक आमच्या मुलांना शिकवतात. हा काय प्रकार आहे? जर जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांना मान्यता दिली असेल तर जिल्हा परिषद शिक्षणाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे आणि घटनेत तशी तरतूद आहे, दोन हजार नऊच्या ॲक्टमध्ये तशी तरतूद आहे की ही शाळा तुम्ही चालवावी. तुम्हाला चालवता येत नसेल तर आमच्या मुलांना पर्यायी शाळेमध्ये, चांगल्या सी बी एस ई शाळेमध्ये त्यांचं समायोजन करावं, अन्यथा आम्ही याच ठिकाणी बसणार. आणि आजही मी आपल्या पत्रकार बांधवांना जबाबदारीने सांगतो, जोपर्यंत लेखी माग मान लेखी स्वरूपात आदरणीय जयश्री चव्हाण मॅडम आमच्या मागण्याबद्दल सकारात्मक देत नाहीत, आम्ही तोपर्यंत इथून हलणार नाही.
आपलं नाव?
माझं नाव प्रशांत साठे, आर टी पालक संघाचा अध्यक्ष, छत्रपती.
नमस्कार, मी अ, रवी रावळकर, सानवी रावळकरचे वडील. अ, माझी मुलगी सहावीला आहे हॅप इंट हॅप इंटरनॅशनल स्कूलमध्ये, एन फाईव्हच्या ब्रँचमध्ये. आर टी अंतर्गत तिचे ॲडमिशन आहे आणि अडचण अशी की शाळा सुरू झाल्यानंतर आम्हाला काही कल्पना दिली नाही. ऑन the spot सांगितलं की नवीन शाळेमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला पंचेचाळीस हजार हजार रुपये फीस भरल्याशिवाय एंट्री मिळणार नाही आहे. तर मी म्हटलं, असं कसं तुम्ही अर्जंट सांगता? आम्ही आता वेळेवरती आम्ही आर टी अंतर्गत आहोत, मोफत शिक्षण आहे आम्हाला, तुम्ही कसं काय आम्हाला म्हणे नाही, ॲक्टिव्हिटी फीस द्यावाच लागेल, फूड फूड फूडची फीस द्यावं लागेल, ट्रान्सपोर्टेशन जे आहे त्याची फी द्यावं लागेल म्हणे. तर अ, मी अ, या बस स्टॉपला घेऊन गेलो. म्हणलं ठीक आहे, म्हणलं मी घरी विचार करतो, म- मिसेसशी चर्चा करतो करतो मग शाळेत पाठवतो म्हणलं. तर मी बस स्टॉपवर घेऊन गेल्यानंतर ब बस जी आहे ती बस बस ड्रायव्हरनी बस अंगावर घातली, डायरेक्ट थांबवलीच नाही. आणि मावशी काचेमधून हात करून नाही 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 अशी म्हणतीये. मी आम्ही आ- आश्चर्यचकित झालो, असा काय प्रकार आहे? मग मी बसच्या मागे पळायला लागलो. पुढच्या स्टॉपला बस थांबली तर तो पण दुसऱ्या रस्त्याने जाणाऱ्या पॅरेंट्सनी एकाने मला लिफ्ट दिली. आम्ही दोन तीनदा पडायला आलो मुलीसोबत. बसचा पिछा केला टी व्ही सेंटरपर्यंत. तिथं बस ड्रायव्हरला थांबवल्यानंतर तो बस ड्रायव्हर आणि मावशी वाद घालू लागले. मावशी गेटला अशी उभी राहिली, आत एंट्री देत नव्हती मुलीला. मुलगी घाबरून गेली की पण फीस भरल्याशिवाय पंचवीस हजार रुपये तुम्हाला एंट्री मिळणार नाही. अन्नपूर्णा मॅडम जे आहेत मुख्याध्यापक यांना भेटा. मी त्यांना कॉल केला अन्नपूर्णा मॅडमला, तर उलटं त्याच मला रागू लागला. त्यांची रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे. त्यां- त्यांना म्हटलं मी कारवाई करतो तुमच्यावर, तुम्ही फीस मागताय अशा पद्धतीने, आम्हाला सांगितलं नाही बस थांबून तर आणि आम्ही बसच्या मागे पळतोय. तर म्हणे तू काय करतं, कारवाई करा, माझ्यावर पोलीस केस करणार का म्हणे तुम्ही, काही होणार नाही म्हणे.
आपलं नाव? आपलं नाव? नाव?
माझं नाव रवी रावळकर.
सहा पाच वर्षापूर्वी ॲडमिशन घेतलं आहे आर टी पद्धतीने, R T right to education म्हणून. पण त्यांनी अ, यावर्षी त्यांनी शाळा ही जी आहे एन फाईव्हला जी सिडकोमध्ये शाळा आहे ती पॅरेंट्सला न सांगता त्यांनी मर्ज केली आहे सिडको ब्रँचला.
आणि मग आता तिथे आमची इच्छा आहे की आम्हाला तीन किलोमीटरच्या आतची शाळा पाहिजे, कारण तो अ, नियम असल्यामुळे आम्ही आम्हाला मुलांना पाठवायचं नाही आहे आम्हाला अ, चिकलठाण्या स्कूलमध्ये. तर त्यासाठी आमची एक अ, अर्ज असा, म्हणजे मॅडमला अर्ज आहे, रिक्वेस्ट आहे की आम्हाला तर तीन किलोमीटर आतली शाळा मिळावी, शिक्षण हे अगदी व्यवस्थित मिळावं आणि अ, जे फॅक टीचर्स आहेत ते स्किल्ड टीचर्स असावेत, एज्युकेशन हे चांगल्या क्वालिटीचं मिळावं. बस एवढेच आमची.
नाव सांगा.
माझं नाव भारती रावळकर.